इच्छा.
या कुस्तीसाठी आपले पोलीस हवालदार शेख साहेब यांच्या वतीनं, इज्जत पवार साहेब यांच्या वतीनं एकवीसशे रुपये या सिकंदर शेखच्या कुस्तीला आलेले आहेत.
वा,
इज्जत पवार साहेब पी I.
परंडा पोलीस स्टेशनच्या वतीने एकवीसशे रुपयाची देणगी इजपवार साहेबांच्या वतीनं जाहीर केलेली आहे. आणि पटाला लागलेला सोनू कुमार सिकंदर पेक्षा अर्धा फूट उंच जास्त असलेला, एका पायावर सिकंदर नाचायला लागलेला आहे. पंच फिरते राहा.
तुफानी कुस्ती चालू आखाड्यामध्ये सोनू कुमार हरियाणा आणि या
आणि या कुस्ती कुस्तीसाठी स्पॉन्सर म्हणून परंडा नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष जाकीरभाई सौदागर यांच्याकडून या कुस्तीसाठी तीन लाख रुपये देण्यात आलेले आहेत. भाऊ,
तीन लाखाची कुस्ती जाकीरभाई सौदागर यांच्या वतीने लावण्यात आलेली आहे. अहो, खूप मोठी दानत आहे त्यांच्याकडे, फार मोठं दानशूर व्यक्तिमत्व आहे जाकीरभाई. म्हणजे सामाजिक कार्य कुठलंही क्षेत्र असू द्या, अगदी हिरेला पुढच्या तोंडाला येऊन सहभागी होतात. सर्व धर्म समभावाचं प्रतीक म्हणजे कुस्ती आहे. इथं कोई अली करके आता है, कोई बजरंग बली करके आता है, दोनों का मकसद एक होता है भाई. कोई मंदिर बनाओ, कोई मस्जिद बनाओ, दोनों का पत्थर एक होता है. पण डोके साहेब, आता खाली बसून कसं चालतंय? हा काळ उठून उभा राहण्याचा. राहुलजी डोके साहेब, तुम्हाला कष्ट पडलं हे आम्हाला जाणीव आहे, पण कायमस्वरूपी मी अंतिम टप्प्यात आल्यावर तुम्हाला विचारणा करत असतोय ती करतोय, आपण पुढच्या वर्षी मैदान घेणार का नाही? जरा पुढे या, तुम्ही पुढे व्हा, जाहीरपणे सांगा, जरा पुढे येऊन सांगा, असं नाही चालत. हो, हे पहा, उभा राहून सांगा की असं कसं? मी तर म्हणतो आपल्याकडे बाईकच द्यावा. हे पहा, हे का माहिती हे का? हो ना ना, कुस्तीला बांधून घेतलं पाहिजे. सांगा की ते हलायला तयार नाही. या कुस्तीवरचा आणि तुमच्यावरचा प्रेम यातून दिसून येत आहे. आणि निलेश भाऊ गायकवाड यांच्यातर्फे याही कुस्तीला पाच हजार रुपयाचं बक्षीस झालेलं आहे.
सोनू कुमार आणि सिकंदर पहिला. ओहो,
हो, वाढून छडी आणि सिकंदर शेख विजयी. बोला भारत माता की भारत माता की वंदे वंदे धन्यवाद.
जय जय मातरम मातरम.
मैदान संपला जाहीर करण्यात.